नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकोणतीस एप्रिल मंगळवार दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काल थोडीशी सुधारणा बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो बार्शी या ठिकाणी तुरीची दोनशे सव्वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती बावीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे बावीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर तूर लाल, अठ्ठावीसशे पंचावन्न क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूरलाल, आवक आलेली होती सातशे त्र्याऐंशी क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, तीन हजार सातशे बावन्न क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे तूर लाल, अकरा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पाच. त्यानंतर बाजार समिती मालेगाव तूर लाल, आवक आलेली होती पंचवीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर या ठिकाणी तीन हजार एकशे एक रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे बावीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे बावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक आलेली होती दोनशे नव्वद क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर तूर लाल, सत्तावीसशे शहात्तर क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती पंचवीसशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जिंतूर तूर लाल, दहा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर जिल्हा आहे अकोला, आवक आलेली होती लाल तुरीची सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पस्तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल एकशे पंच्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार नऊशे सत्तर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पस्तीस. त्यानंतर शेवगाव तूर लाल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर तूर लाल, आवक आलेली होती चार क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे. त्यानंतर गंगाखेड तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर तूर लाल दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नांदगाव, अकरा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो नांदुरा तूर लाल एकशे तीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार दहा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती दौंड पटास कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सात सहा हजार चारशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी, एकोणसत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे सहा हजार सहाशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे सत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे दहा. त्यानंतर बाजार समिती उमरगा तूर लाल कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे एक, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाथरी तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. त्यानंतर भंडारा कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर सात हजार. त्यानंतर राजुरा तूर लाल एकतीस क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा आहे नागपूर, दोनशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सत्तर, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार सहाशे पंचवीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, चौपन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस. त्यानंतर सिंधी तूर लाल आवक आलेली होती वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, तूर लाल एकोणतीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर घाटंजी, जिल्हा यवतमाळ, तूर लोकल पंचावन्न क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल दोनशे एकोणसाठ क्विंटलची एकोणसाठ क्विंटल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी बारा क्विंटलची तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. त्यानंतर बीड तूर पांढरी चोवीस क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे अकरा, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एक्केचाळीस. त्यानंतर परतूर तूर आहे पांढरी, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे. त्यानंतर देऊळगाव राजा कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार चारशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी अठ्ठ्याहत्तर क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाथरी तूर पांढरी, कमीत कमी दर मित्रांनो सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ तूर पांढरी, आवक आलेली होती सोळा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.